या डिश दहा रुपयाला घेऊ शकता.
दहा रुपयाला येणार.
त्यामुळे ही पण तुम्हाला दहा रुपयामध्ये मिळेल आहे, तरी पण तुम्हाला हे दहा रुपयामध्ये इथे मिळेल.
फॉर्टी टू रुपीजची बॉटल आहे, फक्त ट्वेंटी रुपीजला येणार आहे.
इथे ट्वेंटी फाय रुपीजमध्ये विथ कंटेनर हे इथे हे दहा रुपयावाले आहेत.
हे आपल्या अठरा रुपयाला पडतं.
येस, ही सगळी आहे आणि हे फक्त वीस रुपयामध्ये तुम्हाला मिळते. तुम्ही इथे पाहताय ना, तुम्हाला इथे कॉपरमध्ये किंवा इथे पाहू शकतो पितळमध्ये खूप साऱ्या व्हरायटीज इथे दिसतील. हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सर्वांचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत. मंडळी, makar sankrant झाली की makar sankrant झाल्यानंतर सुरू होतो तो म्हणजे हळदी कुंकू कार्यक्रम. आणि हळदी कुंकू कार्यक्रम म्हटला की वाण काय द्यायचा हा सर्वात मोठा प्रश्न पडलेला असतो. वाण देण्यासाठी बरेचसे ऑप्शन्स असतात, पण अगदी स्वस्तात मस्त जे तुम्ही घरात दिल वापरू शकता किंवा तुम्ही जेव्हा हळदी कुंकूमध्ये वाण म्हणून देऊ शकता तेव्हा समोरच्यांना सुद्धा आवडलं पाहिजे असं आपण काहीतरी शोधत असतो. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला अगदी दहा रुपयापासनं ते पन्नास रुपयापर्यंतचे वाण अगदी स्वस्तात आणि मस्त आणि युजफुल प्रोडक्ट असे कुठे मिळतील आपल्या dombivli वेस्टमध्ये ते दाखवणार आहे. चला तर मग आजचा ब्लॉग सुरू करूया. सो तर मंडळी, मी आज आलेली आहे shree aanad appliances. गेल्या वर्षी सुद्धा मी ह्या शॉपचा ब्लॉग ऑलरेडी बनवलेला होता आणि त्याला खूप चांगला तुम्ही रिस्पॉन्स दिला आणि त्यांच्याकडचे प्रोडक्टसुद्धा खूप चांगले चांगले आहेत. आता हे एक्झॅक्ट शॉप कुठे आहे ते मी तुम्हाला सांगते. मंडळी, हा आहे आपल्या dombivli पश्चिमेकडचा फेमस रोड gupte road. म्हणजे आपण जेव्हा स्टेशनवरनं सरळ येतो, स्टेशनवरनं सरळ आल्यानंतर उजव्या हातालाच तुम्हाला इथे दिसेल हे आनंद अप्लायन्सेस. आणि या शॉपमध्ये आपण पाहू शकतो खूप सारे असे प्रोडक्ट आहेत जे अगदी दहा रुपयापासून सुरू होतात, जे तुम्ही वाण म्हणून सुद्धा देऊ शकता किंवा तुमच्या घरात सुद्धा तुम्ही वापरू शकता. तर कोणते कोणते प्रोडक्ट आहेत ते आपण आता पुढे पाहूया. तर जसं मी तुम्हाला म्हटलं की दहा रुपयापासून सुरुवात होते, तर दहा रुपयामध्ये कोणते प्रोडक्ट आहेत ते सगळ्यात आधी पाहूया आपण.
हां, या टाइमला एकदम हे सॉस, चटणी, लोणचं ठेवायला हे जे बरणी आले आहे छोटी छोटी, एकदम लहान लहान, मस्त छान छान, ते
येस, सगळ्यात छोट्या बरण्या आहेत दहा रुपयापासून, मल्टी यूजसाठी तुम्ही यूज करू शकता. ओके, त्यानंतर दादा अजून कोणते प्रोडक्ट आहेत?
याच्यामध्ये मोठे पण आहे, तर ऑफरमध्ये दहा रुपयालाच लावलेले सेलमध्ये.
ओके, तुम्ही साईज पाहू शकता. दहा रुपयामध्ये तुम्हाला ह्या साईजमध्ये सुद्धा इथे जे डबे आहेत ना ते मिळतील. आणि हे कंटेनर जे आहे ते तुम्ही तुमच्या यूजसाठी यूज म्हणजे मल्टीपर्पज यूजसाठी यूज करू शकता. डिश, ओके, या डिश पाहू शकतो आपण दहा रुपया दहा रुपये पर पीस आहे.
दहा रुपयाला येणार आहे आणि फुली फ्लेक्झिबल आहे, अनब्रेकेबल, तुटणार नाही फुली.
त्याच तुम्हाला येस अनब्रेकेबल आहे आणि फुल्ली फ्लेक्सिबल आहे. हे स्क्वेअरमध्ये आहे, त्याचप्रमाणे इथे आपण पाहू शकतो राऊंड शेपमध्ये आहे, प्लस डिझाईनमध्ये सुद्धा तुम्हाला अवेलेबल आहे, ते सुद्धा इथे मिळतील.
राऊंडमध्ये फ्लावर टाईप छोटे छोटे डबे पण आहे सॉस, चटणी, लोणच्यासाठी, हे पण दहा रुपयाला आहे.
येस, त्यानंतर आपण पाहू शकतो यांच्याकडे अगदी छोटे क्वांटिटी ठेवण्यासाठी तुम्हाला हे जे डबे हवे असतील ना ते सुद्धा तुम्ही इथे येऊन घेऊ शकता.
हे ब्रँडेड चालीस चाळीस रुपयाला
ह्यात कलर सुद्धा भरपूर अवेलेबल आहेत आणि हे सिंगल पीस तुम्ही दहा रुपयाला घेऊ शकता. त्यामुळे तुम्हाला सेट हवे असेल चारचे ते सुद्धा घेऊ शकता, म्हणजे कलर ऑप्शन सुद्धा बरेच आहेत. त्यानंतर घरात यूज होणारा अजून एक प्रोडक्ट आहे तो म्हणजे हे मग, छोटे छोटे मग आहे, दहा रुपयापासून सुरुवात आहे, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. त्यासुद्धा तुम्हाला बरेचसे कलर्स इथे दिसतील, ते पाहू शकता, इथे कलर बरेच आहेत.
बसणार आहे.
त्यानंतर आपण ही पाहू शकतो जाळी, ही पण तुम्हाला दहा रुपयामध्ये मिळेल, ज्यात तुम्हाला फ्रूट्स म्हणा किंवा अजून काही सामान ठेवायचं असेल ते ठेवू शकता. त्यासुद्धा कलर्स भरपूर आहेत.
आपण कलर कॉम्बिनेशन पाहू शकतो, बऱ्याच कलर्समध्ये इथे अवेलेबल आहे.
दस
सोबत हे पाहू शकतो, ही सुद्धा एक जाळी आहे जी मल्टीपर्पजसाठी तुम्ही यूज करू शकता. टेबलावरती फ्रूट्स ठेवायचे असतील तर फ्रूट्स घालून ठेवू शकता. म्हणजे तुमच्या चॉईसवर आहे की तुम्हाला याचा काय वापर करायचा आहे तो. त्यातसुद्धा तुम्ही कलर ऑप्शन पाहू शकता, बरेचसे तुम्हाला इथे कलर्स दिसतील. नंतर आपण पाहू शकतो किसनी ही स्पेशली चीज किंवा आलं किसण्यासाठी यूज करतो आपण. आणि ह्या आयटम तर घरात प्रत्येकाच्या घरी असावाच, कारण प्रोडक्ट खूप युजफुल आहे. आणि हे स्टीलचं आहे तरी पण तुम्हाला हे दहा रुपयामध्ये इथे मिळेल. असे बरेचसे अजून प्रोडक्ट्स आहेत. त्यानंतर छोट्या छोट्या आपण बाउल्स पाहू शकतो, हे पण तुम्हाला दहा रुपयामध्ये इथे मिळेल. सोबतच आपण अजून काही प्रोडक्ट्स पाहूया.
सो बॉक्स
हे पाहू शकतो सोप बॉक्स आहेत, ह्या सुद्धा कलर भरपूर आहेत आणि हेही तुम्हाला फक्त दहा रुपयामध्ये इथे मिळतील. म्हणजे तुम्ही वाण म्हणून देऊ शकता, स्वतःच्या घरात सुद्धा यूज करू शकता. आणि चांगलं चांगले प्रोडक्ट आहे, त्याच्यावरती डिझाईन पाहू शकतो आपण, ॲपल डिझाईन आहे, त्यानंतर स्टार आहे, असे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुम्हाला म्हणजे कोणी म्हणजे गिफ्ट म्हणजे वाण देणार असाल तर त्यांना सुद्धा हे नक्कीच आवडतील असे प्रोडक्ट आहेत. त्यानंतर छोटी आपण जाळी पाहिली तशी याच्यामध्ये पाहू शकतो मोठ्या साईजमध्ये यांच्याकडे जाळ्या अवेलेबल आहे. ह्याची प्राइस दहा रुपये ना, आणि ह्याचीही प्राइस दहा रुपये आहे.
दहा रुपये, मोठे पण दहा रुपये ऑफरमध्ये आहे.
त्यामुळे दहा रुपयामध्ये ओके दहा रुपये म्हणजे हळदी कुंकू स्पेशल आहे.
हे ॲक्च्युअली कंपनीची प्राइस तीस रुपये आहे, पण सध्या आम्ही ऑफरमध्ये लावलं मग तुम्हाला दहा रुपयाला भेटतात. हल्दी कुंकू स्पेशल
येस, हळदी कुंकू स्पेशल आहे. त्यामुळे तुम्ही पाहू शकता यांच्याकडे जे प्रोडक्ट आहे ते दहा रुपयामध्ये तुम्हाला खूप चांगले टिकाऊ आणि अगदी लोकांना आवडतील असे प्रोडक्ट आहेत. अजूनही पाहूया कोणते कोणते आहेत ते. हम्म.
फॉर्टी टू रुपीजची बॉटल आहे, फक्त ट्वेंटी रुपीजला येणार आहे हल्दी कुंकुमसाठी.
ओके, त्याचप्रमाणे हळदी कुंकुमसाठी अजून एक इथे आपण पाहू शकतो युजफुल प्रोडक्ट आहे तो म्हणजे ह्या बॉटल्स. आणि ह्या बॉटलची एम आर पी आहे फॉर्टी टू रुपीज, पण तुम्हाला ऑफरमध्ये म्हणजे हळदी कुंकू स्पेशल तुम्हाला ही फक्त ट्वेंटी रुपीजमध्ये यांच्याकडे मिळेल. त्यात सुद्धा कलर्स आहे, तुम्ही कलर तुमच्या मनाप्रमाणे इथे येऊन चॉईस करू शकता. त्याचप्रमाणे इथे छोटे डबे आहे जे मगाशी आपण तिथे पाहिले, ह्यात कलर्स पहा किती आहेत ते. सोबतच अजून आपण यांच्याकडचे प्रोडक्ट आहेत वेगवेगळे, ते पाहूया कसे आहेत.
हे बघा, हे
नंतर वीस रुपयामध्ये आपण पाहू शकतो काचेच्या बॉटल्स आहेत, त्याही तुम्हाला इथे आवडतील नक्की. ह्याच्यामध्ये साईज आहे छोटी आणि मोठी दोन्ही साईज तुम्हाला इथे मिळतील.
आणि हे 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 वीसवाले आम्ही ऑफरमध्ये टाकले आहे आता वानसाठी वन फिफ्टीन, पंधरा रुपयाला पडेल.
ओके, आणि तुम्ही ऑफरमध्ये इथे मिळू शकतो तुम्हाला इथे पंधरा रुपयाला एक बॉटल, ती सुद्धा युजफुल आहे, तुम्ही वाण म्हणून सुद्धा ही देऊ शकता. त्याचप्रमाणे अजूनही आपण प्रोडक्ट पाहूया इथे. हे इथे पाहू शकतो आपण ह्या प्लेट्स आहे ज्या तुम्हाला ॲज अ वाण म्हणून तुम्ही देऊ शकता वीस रुपयामध्ये. का त्यानंतर आपण इथे पाहू शकतो या छोट्या छोट्या बाउल्स आहेत, छोटे छोटे तुम्ही मल्टीपर्पज यूज करू शकता. चटणी, सॉस जे तुम्हाला ठेवायचं आहे, गुलाबजामुन किंवा कोणी घरी पाहुणे आले की त्यांना देण्यासाठी तुम्ही याचा वापर करू शकता. तर हे जे आहे ते सुद्धा तुम्ही वाण म्हणून देऊ शकता आणि ह्याची प्राइस आहे पंधरा रुपये पर पीस. त्याचप्रमाणे इथे पाहू शकतो आपण हे आपल्याला वीस रुपयामध्ये खूप छान आणि क्यूट असे जोयोचे बाउल्स इथे पाहता येतील. आणि ॲक्च्युअली याची एम आर पी आहे ट्वेंटी सेवन, पण ते तुम्हाला ट्वेंटी रुपीजमध्ये इथे मिळते. त्यात सुद्धा कलर भरपूर आहेत, कलर पाहू शकतो आपण किती आहेत ते.
वीस वीस रुपये
त्यानंतर आपण या साईडला ठेवलेले कंटेनर्स पाहू शकतो. ह्या कंटेनर्सची प्राइस आहे ट्वेंटी रुपीज. छोटे मोठे तुम्ही तुम्हाला जे हवे ते घेऊ शकतात. हे छोटेही वीस रुपयेवाले आहेत, सोबत हे जे मोठी साईज आहे ही सुद्धा वीस रुपयामध्येच आहे. त्यामुळे तुम्हाला इथे जे वस्तू तुम्ही इथे पाहता ना, त्यानंतर ही जाळी पाहू शकतो. ही जाळी सुद्धा आपण बऱ्याच ठिकाणी आता पाहिली असेल, बरेच लोक हे यूजही करत असतील. त्यानंतर तुम्ही ही जाळी जी आहे ती ॲज अ वाण म्हणून किंवा घरात यूज करण्यासाठी घेऊन जाऊ शकता. आणि याची प्राइस आहे फक्त ट्वेंटी रुपीज. त्यात सुद्धा कलर्स पाहू शकतो आपण, बरेचसे आपल्याला इथे कलर्स दिसतील. अ, त्यानंतर तुम्हाला स्लायसर सुद्धा देऊ शकता तुम्ही ॲज अ वाण म्हणून. तर इथे पाहू शकतो छोटे छोटे स्लायसर्स आहे, त्याची प्राइस आहे ट्वेंटी रुपीज पर पीस. आणि त्यात अजून चांगला आपण पाहू शकतो आपल्याला इथे ट्वेंटी फाय रुपीजमध्ये विथ कंटेनर हे अ, जे स्लायसर म्हणजे किशनी आहे ते तुम्हाला इथे मिळू शकते. आणि चांगला यूज पण होतो याचा, म्हणजे आपण जेव्हा काही किसतो ते खाली पडू नको पडू नये आणि ते डायरेक्ट कंटेनरमध्ये इथे जमा होतं, त्यामुळे त्याचाही चांगला फायदा होऊ शकतो. आणि ह्याची प्राइस आहे ट्वेंटी फाय रुपीज.
ट्वेंटी फाय
त्यानंतर आपण हे कंटेनर्स पाहू शकतो. हे पण खूप छान डबे आहे जे तुम्हाला मल्टीपर्पजसाठी तुम्ही यूज करू शकता, वाण म्हणून देऊ शकता, घरातही यूज करू शकता. ट्वेंटी फाय रुपीजला एक तुम्हाला हा कंटेनर पडेल. त्यात तुम्ही कलर्स पाहू शकता, कलर्स भरपूर आहेत. येलो सॉरी येलो नाही, पिंक आहे, ब्ल्यू आहे, ग्रे आहे, ब्राऊन आहे, असे वेगवेगळ्या कलरमध्ये तुम्हाला इथे मिळते. त्यानंतर आपण पाहू शकतो सेटमध्ये हवे असेल तर तुम्हाला असे तीनचे सेट किंवा चारचे सेट सुद्धा मिळतील. हे जर तुम्ही सिंगल घ्यायला जाल तर तुम्हाला तीस रुपयापर्यंत नक्कीच मिळेल. ह्या सुद्धा कलर भरपूर आहे त्यांच्याकडे, त्यामुळे चॉईस तुम्हाला भरपूर, तुमच्या चॉईस प्रमाणे तुम्ही इथे येऊन तुमच्या आवडीनुसार जे तुम्हाला गिफ्ट द्यायचं आहे किंवा वाण द्यायचं आहे ते इकडे येऊन चॉईस करू शकता. जसं म्हणजे यांच्याकडे आपण प्लास्टिकमध्ये हळदी कुंकूसाठी वाण पाहिले ना, तसे आता आपण हे स्टीलमध्येही पाहूया. त्यात सुद्धा तुम्हाला खूप चांगल्या चांगल्या रेटमध्ये यांच्याकडे प्रोडक्ट मिळतील. स्टार्टिंग रेट काय आहे?
स्टार्टिंग दहा रुपये.
दहा रुपयापासून आपण पाहूया आता काय काय आहे ते.
हे
हे पाहू शकतो सगळ्यात छोटी वाटी आपल्याला इथे दिसेल, ती फक्त दहा रुपयावाली आहे आणि स्टील आहे, त्यामुळे चांगला यूज आहे. तुम्ही कोणाला देऊ शकता, त्यांनाही दिल्यानंतर नक्कीच आवडेल.
हे बघा, हे दिवे आम्ही लावता दहा रुपयाला लावले सगळं.
त्यानंतर येस, हे पाहू शकतो दिवे आहेत इथे, हे दहा रुपयावाले आहेत. त्याचप्रमाणे ही मगाशी तुम्हाला मी हे ग्रेटर दाखवलं ते सुद्धा दहा रुपयामध्ये आहे.
आम्ही बघितले
आणखीन अजून आपण पाहूया काय काय आहे ते. ये वाला,
हे आपल्याला वीस रुपयाला आहे.
येस. त्यानंतर मोठी वाटी हवी असेल तर तुम्हाला ती सुद्धा मिळेल. म्हणजे दहा वीस पासून सुरुवात आहे. दहा रुपयावाली तुम्हाला ऑलरेडी दाखवली, ही दहा वीस वाली आहे.
आणि प्रत्येक वस्तूमध्ये आपल्याला जे असेल ते कमी करून भेटेल तुम्हाला क्वांटिटीमध्ये कसं.
येस, ज्याप्रमाणे क्वांटिटी जास्त असेल त्याप्रमाणे तुम्हाला ह्याची प्राइस सुद्धा कमी करून मिळेल. ही कशी आहे?
हे सव्वीस वाली हे आपल्या अठरा रुपयाला पडतं.
येस, ही सव्वीस रुपयावाली आहे आणि तुम्ही पाहू शकता ही एटीन रुपीज.
आता
म्हणजे तुमची क्वांटिटी जशी असेल त्यावर डिपेंड आहे. क्वांटिटी जास्त असेल तर तुमच्याकडनं प्राइस कमी घेतली जाईल, त्यामुळे जास्त क्वांटिटी असेल तर नक्कीच तुमचाच फायदा होईल. त्यानंतर ही डिश पाहू शकतो, याच्यावरती फ्लॉवर डिझाईन आहे. ही कशी आहे?
पंचवीस ट्वेंटी फाय रुपीजला फक्त.
ही पंचवीस रुपयाला एक आहे.
आणि हे बघा, वीस रुपयाला एकदम जम्बो साईजचे बाउल पण आले, लाईट वेट एकदम मस्त बाउल आले वीस रुपयाला.
त्याचप्रमाणे येस, हे पण बाउल्स पाहू शकतो आपण. साईज मोठी आहे, आतमध्ये सुंदर अशी डिझाईन याला दिलेली आहे आणि हे फक्त वीस रुपयामध्ये तुम्हाला मिळतील. लाईट वेट आहे आणि तुम्हाला मल्टीपर्पजसाठी तुम्ही हे यूज करू शकता, वाण किंवा गिफ्ट म्हणून सुद्धा देऊ शकता. त्याप्रमाणे मंडळी घरामध्ये हळदी कुंकू सेलिब्रेट केला जातो, त्याचप्रमाणे बऱ्याच सोसायटीमध्ये सार्वजनिक हळदी कुंकू सुद्धा असतो. त्यासाठी सुद्धा तुम्हाला भरपूर इथे ऑप्शन्स आहे, जे तुम्ही भरपूर म्हणजे जास्त क्वांटिटीमध्ये घेतलं तर नक्कीच तुम्हाला कमी रेटमध्ये मिळतील. आता ते कोणते प्रोडक्ट आहेत ते पाहूया. त्यानंतर जसं मी तुम्हाला म्हटलं तसं सार्वजनिक हळदी कुंकूसाठी सुद्धा यांच्याकडे बरेचसे प्रोडक्ट्स अवेलेबल आहेत. त्यामध्ये ते आपण पाहू शकतो बॉटल्स आहेत, इथे वन ट्वेंटीपासून यांची स्टार्टिंग होते आणि ह्या स्टील बॉटल्स आहेत, त्यामुळे अगदी चांगल्या यूज करण्यासाठी आहेत.
अभी लगा है.
आपण ह्या बॉटल्ससुद्धा पाहू शकतो कशा कलरफुल आहेत, त्या डिफरंट डिफरंट कलरमध्ये तुम्हाला ह्या मिळतील. वन ट्वेंटीपासून जे सुरुवात होतात त्या टू हंड्रेडपर्यंत आहेत. त्यानंतर इथे आपण पाहू शकतो यांच्याकडे अजून प्रोडक्ट आहे, तो म्हणजे हे ज्यू छोटे छोटे ज्युसर आहे, सॉरी ज्यूस पिण्यासाठी जे कंटेनर लागतात ते तुम्ही इथे पाहू शकता. खूप चांगले चांगले मग्स आहेत. सोबतच इथे हे डबे आहेत, हे कसे आहेत?
डबे आहे, फुल एअरटाईट डबे आहे. Eighty rupees M R P आहे, फक्त तुम्हाला पन्नास रुपयाला येणार आहे.
ओके, याची एम आर पी आहे एटी रुपीज. हे एअरटाईट डबे आहेत म्हणजे कंटेनर आहेत आणि हे तुम्हाला इथे पन्नास रुपयामध्ये मिळतील.
मायक्रोवेव्हमध्ये पण चालेल तुम्हाला.
येस, मायक्रोवेव्हमध्ये सुद्धा यूज करू शकता.
आता एकदम नवीन कोथिंबीरचे डबे आले. हे याच्यामध्ये कोथिंबीर तुम्ही ठेवलं तर फ्रेश राहणार. आणि हे ॲक्च्युअल रेट कंपनीची सतरा ऐंशी रुपये, आपल्याला फक्त चाळीस रुपयाला बसणार.
ओके, येस, त्यानंतर हा पण एक युजफुल प्रोडक्ट पाहू शकतो आपण कोथिंबीर ठेवण्यासाठी आणि ह्याच्यामध्ये कलर सुद्धा मिळतील आणि ह्याची एम आर पी आहे किती?
Seventy eighty M R P आहे.
Seventy rupees M R P आहे, पण तुम्हाला या शॉपमध्ये हे फक्त चाळीस रुपयामध्ये इथे मिळतील. आणि जर जास्त क्वांटिटी घेतली तर
कटिंग द्यायचे जास्त क्वांटिटी अजून कमी होऊन जाणार तुम्हाला.
ओके, जास्त क्वांटिटी घेतली तर नक्कीच तुम्हाला अजून डिस्काउंट यांच्याकडे मिळेल. ह्यात कलर वगैरे बरेच आहेत,
मल्टी कलर
आपण पाहू शकतो इथे यांनी कलर्स ठेवलेले आहेत. मल्टी कलरमध्ये तुम्हाला इथे दिसतील. जे तुम्हाला कलर्स हवे तर तुम्ही चॉईस करू शकता. मंडळी, जसं तुम्हाला मी या शॉपमध्ये मागच्या वेळेस सुद्धा म्हटलेलं की यांच्याकडे खूप सारे प्रोडक्ट असे आहेत ना, ते तुम्ही ॲज अ गिफ्ट म्हणून सुद्धा कोणाला देऊ शकता. अगदी वेगळे युनिक प्रोडक्ट तुम्हाला या शॉपमध्ये नक्कीच पाहायला मिळतील. तर आता गिफ्टमध्ये देण्यासाठी सुद्धा यांच्याकडे कॉपरमध्ये किंवा पितळमध्ये वेगवेगळे आयटम्स आहेत, ते कोणते आहेत ते सुद्धा आपण आता पाहूया. तुम्ही इथे पाहताय ना, तुम्हाला इथे कॉपरमध्ये किंवा इथे पाहू शकतो पितळमध्ये खूप साऱ्या व्हरायटीज इथे दिसतील. म्हणजे तुम्ही तुमच्या घरी पण यूज करू शकता किंवा कोणाला गिफ्ट द्यायचं असेल त्यासाठी सुद्धा खूप चांगला ऑप्शन यांच्याकडे आहे. तर आता आपण पाहूया एक एक आयटम कसा आहे तो. इथे आपण पाहू शकतो आपल्याला बकेट्स दिसतील छोट्या छोट्या. या बकेट्सबद्दल काय सांगाल तुम्ही, काय म्हणजे एक्झॅक्ट काय आहे?
हे हे बकेट्स आहे ना, आता नवीन हे जे लेटेस्ट बॉटल्समध्ये भरपूर चाललेलं आहे.
येस
बाहेर जे कोटिंग आहे कॉपर कॉपर कोटिंग आहे आणि आतमध्ये स्टील आहे दिसण्यासाठी.
येस ओके येस पाहू शकतो आपल्याला स्टील आणि कॉपर दोन्ही आपल्याला इथे मिक्स मिळतील. म्हणजे छोटी साईज, मोठी साईज, मीडियम साईज, साईजसुद्धा अवेलेबल आहेत वेगवेगळ्या साईजमध्ये. त्यानंतर कोणाला गिफ्ट देण्यासाठी किंवा तुम्हाला तुमच्या घरीसुद्धा तुम्ही ॲज अ शोपीस म्हणून सुद्धा ठेवू शकता, असे यांच्याकडे खूप चांगले चांगले प्रोडक्ट्स आहेत, तेही पाहूया.
ह्याला कॉपरचे जग म्हणतात. आता नवीन प्रकारचे, अगोदर हँडलवाले येत होतं, आता नवीन प्रकारचे, म्हणजे रात्री भरून ठेवलं सकाळी पिण्यासाठी. त्याचे याच्यावरती ग्लास पण आहे त्याच्याबरोबर.
येस, आपण पाहू शकतो ह्याच्यावरती ग्लास सुद्धा आपल्याला दिला दिलेला आहे. म्हणजे तुम्हाला आवडत असेल अशा वेगवेगळ्या गोष्टी कलेक्ट करण्याचं तर तुम्ही नक्कीच यांच्या शॉपमध्ये येऊ शकता. खूप चांगले चांगले प्रकार आहेत जग्समध्ये सुद्धा. जसं आपण हे इथे ग्रे कलरमध्ये पाहिलं, हे इथे पाहू शकतो ग्रीन कलरमध्ये आहे. यासुद्धा तुम्हाला इथे पाहू शकतो ग्लास सुद्धा ह्याच्यासोबतच मिळतोय. त्यानंतर इथे आपण ग्लासमध्ये सुद्धा व्हरायटी पाहूया. इथे ग्लास पाहू शकता, अगदी साईज छोटी मोठी मीडियम जसं तुम्हाला हवं आहे आणि त्या पण वेगवेगळ्या डिझाईनमध्ये इथे आपल्याला पाहायला मिळतील.
आणि गिफ्ट देण्यासाठी पाहिजे असेल गिफ्ट सेट पण आहे आपल्याकडे कॉपरवाला.
येस, आपण हा पाहू शकतो गिफ्ट गिफ्ट सेट सुद्धा आहे. स्टील आणि कॉपर असं आपल्याला दोघांचं इथे कोटिंग असलेलं हे गिफ्ट सेट इथे म्हणजे छान असं गिफ्ट तुम्ही कोणालाही देऊ शकता. सेट होतो हा पूर्ण सहा.
आणि परत पाहिजे काय रिझनेबल बजेटमध्ये बसेल तुम्हाला.
येस
ऑनलाईनपेक्षा एवढं गॅरंटी देऊ शकतो काय शंभर टक्के तुम्हाला कमी रेटमध्ये भेटेल.
येस, ऑनलाईनपेक्षा कमी रेटमध्ये नक्कीच मिळेल. ओके, त्यानंतर आता आपण अजून आहेत ना प्रोडक्ट तेही पाहूया. आता आपण जसे इथे कॉपरमध्ये पाहिले तसे आता आपण इथे पितळमध्ये पाहूया कोणते कोणते आहेत ते.
हे पितलमध्ये हे नैवेद्यासाठी ते वापरतात, तसं हे छोटे छोटे डिशेस आहे.
येस,
तसं ग्लासेसमध्ये आपल्याकडे व्हरायटी आहे.
हम्म
जसं ग्लासेसमध्ये बघा, हे बघा बघा डमरू शेप म्हणतात ह्याला, ह्याला जे म्हणतात हे बघा, हे बघा वेगळे वेगळे शेप्स आहे.
ओके, डमरू शेप.
हे लाइनिंगवाले शेप्स आहे.
ओके,
ह्याच्यामध्ये हँड प्रिंट सारखं डिझाईन आहे. हे बघा हँड प्रिंट केल्यासारखं असतात ना आता कारगारी ते डिझाईन आहे.
येस, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये वेगवेगळ्या शेपमध्ये आणि अगदी युजफुल प्रोडक्ट आहेत. हे पाहू शकतो, ह्या सुद्धा आपण पाहू शकतो किती सुंदर असा आहे ग्लास आणि याच्यावरती डिझाईन पहा किती वेगळी आहे ती. वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुम्हाला हे जिथे ग्लास जे आहेत ते पाहायला मिळतील. हे पण दोन्ही पाहूया कशा ते लहान मोठी, येस लहान मोठी साईज तुम्हाला जी साईज हवी आहे त्या साईजमध्ये अवेलेबल होतील.
लहान मोठी साईज सर्व भेटेल. हा, जसे ग्लासेस आहे आपल्याकडे तसं आपल्याकडे आहे ना त्याच्याबरोबर वाटी पण आहे तुम्हाला.
वाटी सुद्धा आहे.
आणि हेवी थिकनेसमध्ये पण हेवी भेटेल आणि वस्तू एकदम छान भेटेल तुम्हाला.
येस, ही वाटी पाहू शकतो आपण किती सुंदर याच्यावरती डिझाईन आहे ती आणि ह्याची जी वेट आहे ना अगदी मस्त आहे, म्हणजे अगदी जड आहे. हातात घेतल्यानंतरच कळतं की हे प्रॉपर पितळ आहे ते. त्यासुद्धा तुम्ही इथे शेप पाहू शकता, वेगवेगळ्या शेपमध्ये तुम्हाला दिसतील. ते राऊंड शेप आहे, त्यानंतर इथे प्लेनमध्ये सुद्धा आहे आणि जर तुम्हाला वेगळं अजून काही हवं असेल तर ते सुद्धा तुम्हाला इथे पाहता येतील. वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आपल्याला नक्कीच पाहायला मिळतील.
जसं आपल्याकडे वाटी आहे, ग्लासेस आहे, तसं आपल्याकडे ताट पण आहे. ताटमध्ये पण प्रकार असतात.
वेगवेगळे प्रकार आहेत.
म्हणजे ताटमध्ये काय असतं, पितळ असतं, कासा असतो, तो पण आहे आपल्याकडे अवेलेबल भेटेल तुम्हाला.
ओके, तर आता दोन्ही मला दाखवा. हे पितळेचं ताट आहे, राईट?
हो, हे पितळचं ताट आहे डिझाईनवाला, हे पितळमध्ये एकदम सिम्पलवाला, आणि हे कासाची ताट आहे.
येस, हम्म येस, सिम्पल वाला आहे. येस, म्हणजे हे मस्त एक मला पण स्वतः हे पर्सनली फारच आवडलं. जसं आपण कास्य थाली म्हणतो ना की कास्य थालीचे फायदे बरेच आहेत, तर तुम्ही या कास्य थालीचा वापर जेवणासाठी सुद्धा करू शकता किंवा कोणाला गिफ्ट द्यायचं असेल तर गिफ्ट सुद्धा देऊ शकता. यात सुद्धा तुम्हाला साईज अवेलेबल आहे का?
साईज अवेलेबल भेटेल याच्यामध्ये.
येस, याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला छोटी मोठी साईज अवेलेबल ते करून देतील. त्याचप्रमाणे पूजेसाठी लागणाऱ्या थालीसुद्धा यांच्याकडे आहे. इथे आपण पाहू शकतो छोटी मोठी जी तुम्हाला साईज हवी आहे ती सुद्धा इथे अवेलेबल आहे. त्यानंतर आता तोप पाहूया. यांच्याकडे तोप सुद्धा तुम्हाला चांगल्या क्वालिटीमध्ये आणि तुम्हाला साईजमध्ये ज्या हव्या आहेत त्या साईजमध्ये इथे अवेलेबल आहेत. ह्याच्यापेक्षा छोटी साईज आहे ना?
ह्याच्यामध्ये मी एक सॅम्पल दाखवलं तुम्हाला.
हां,
ह्याच्यामध्ये तुम्हाला ना लहान टोप भेटेल, मोठे टोप भेटेल आणि हे टोपमध्ये कलाई केलेलं आहे, म्हणजे तुम्हाला काय पण जेवण बनवू शकता, व्यवस्थित बनवू शकता याच्या हिशोबाने.
कलई केलेली आहे. ओके, आपण हे मोस्ट ऑफ the time ज्यांच्याकडे ते चहाच्या टपरीवरती तुम्ही नक्कीच पाहिलं असेल, त्यांच्याकडे जो चहा बनवला जातो तो पितळेच्या भांड्यामध्येच बनवला जातो, म्हणून तो तेवढा टेस्टी असतो. त्याचप्रमाणे यांच्याकडे आपण अजून पाहू शकतो, आपल्याला अजून बरेचसे युटेन्सिल्स दिसतील पितळमध्ये. ते म्हणजे कढई आहे, ती पण कलई केलेली आहे. दाखवते मी तुम्हाला कशी आहे. पाहू शकतो आपण छोटीशी कढई आहे. आणि आजकाल पितळेच्या भांड्यांमध्ये बरीच जणं जेवण बनवतात, कारण पितळेच्या भांड्यामध्ये जेवल्यामुळे आपल्याला जे आपल्या अन्नांमधले ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत, चांगले जे त तत्व आहेत किंवा चांगल्या चांगले जे विटॅमिन प्रोटीन जे काही आहे जेवणांमधलं ते तसंच राहतं. आणि बरेच जण आता ॲल्युमिनियम किंवा स्टीलमध्ये जेवण बनवायचं सोडून पितळेचा वापर जास्त करतात. त्याचप्रमाणे आपण यांच्याकडे तांबासुद्धा पाहू शकतो. ह्या तांब्यामध्ये आपण पाहू शकतो यांच्यामध्ये साईजसुद्धा तुम्हाला इथे नक्कीच मिळेल, छोटी मोठी सगळी साईज. त्याचप्रमाणे
तांब्यामध्ये पण आपल्याला आहे ना स्टीलचं तांब्या भेटेल तुम्हाला, पितळचं तांब्या भेटेल, तांब्याचं तांब्या भेटेल आणि लहान मोठं मीडियम सर्व साईज भेटेल.
ओके, सगळ्या साईजमध्ये भेटेल.
आणि आपण आता सव्वीस जानेवारी येणार आहे म्हणून आपण प्रसादही चालतं सर्व सोसायटीमध्ये, म्हणून प्रसादसाठी आम्ही स्पेशल टोप मागवला आहे.
हम्म. ओके, हा प्रसादासाठी स्पेशल तोप आहे. ओके, याच्यामध्ये साईज याच्यापेक्षा मोठी हवी असेल तर याच्यापेक्षा मोठी हवी असेल तरी भेटेल.
मोठे पण भेटेल तुम्हाला आणि त्याच्या हिशोबाने समय पण मागवलेली आहे, लहान मोठी साईज.
येस, त्याप्रमाणे इथे साईज तुम्हाला छोटी मोठ्या साईजमध्ये समईसुद्धा इथे मिळतील. त्याचप्रमाणे पितळेचे चमचेसुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहे. जर तुम्हाला तेही हवे असतील तर तेही तुम्ही इथे येऊन घेऊ शकता. तसेच अजून आपण गिफ्ट देण्यासाठी म्हणून आयटम पाहू शकतो. इथे चमचे आहेत, हे कोटिंगवाले चमचे आहेत, पण दिसायलाही तेवढे छान आहे. तुम्ही गिफ्ट म्हणून देऊ शकता. स्वतःच्या घरी तुम्हाला जर हवे असेल तर तेही तुम्ही इकडनं घेऊन जाऊ शकता. त्यातसुद्धा आपण पाहू शकतो वेगवेगळे आकार आणि वेगवेगळी साईज इथे अवेलेबल आहे. तर मंडळी यांच्याकडे ना स्टीलमध्ये सुद्धा तुम्हाला खूप साऱ्या व्हरायटीज इथे पाहता येतील, कारण आता कसं ॲल्युमिनियममध्ये जास्त करून लोकं जेवण जेवणं किंवा बनवणं प्रिफर करत नाहीत, स्टील जास्त यूज करतात. तर स्टीलमध्ये सुद्धा आपण पाहूया काय काय व्हरायटीज आहेत, कारण सध्या नवीन थ्री लेअर स्टील जे आहे ते जास्त करून यूज केलं जातं. इंडक्शन बेससुद्धा आहे, गॅसवरती सुद्धा यूज होऊ शकतं. तर त्याहीच काही व्हरायटी आहेत त्या आपण पाहूया. तर मला व्हरायटीज दाखवा ना कोणते कोणते आहे ते.
स्टील स्टीलमध्ये आता काय आहे, ॲल्युमिनियम लोक ॲल्युमिनियमची क्रेज कमी झाली, आता स्टीलमध्ये भरपूर लोक जातात. मग त्याच्या हिशोबाने आपल्याला हे बघा, हे आता विनोदची क्रेज भरपूर आहे. विनोद प्रोडक्ट्स एकदा एकदम क्वालिटी एकदम छान असतं त्याच्या हिशोबाने. आणि ह्याच्यामध्ये काय आहे तुम्हाला हे ग्लास लीडवालं स्टील आहे, हे ग्लास लीड येणार आहे, परत इंडक्शन बेसवालं आहे.
ओके ओके
नंतर याच्यामध्ये आता नवीन काय आलं आहे काय तर three layer stainless steel. Three layer stainless steel म्हणजे काय असतात, तीन प्रकारचे स्टीलचे बनलेले आहे. म्हणजे खाला
ओके, तीन लेअर आहे त्याच्यामध्ये खाली बेसला.
खाली बे बेसला नाही, पूर्ण थ्री लेयर्स आहे.
पूर्ण थ्री लेअर आहे.
हां, म्हणजे काय असतात, जेव्हा आपण जेवण बनवतो ते करपायला नको, त्याच्या हिशोबाने त्या कंपनीने बनवलेलं आहे.
ओके, बनवलेलं आहे. ओके.
म्हणजे तुम्ही डायरेक्ट कुठलं पण स्टीलमध्ये डायरेक्ट फोडणी टाकले तर एकदम लवकर करपून जातात ना, म्हणून त्याच्या हिशोबाने हे थोडं रीट मेंटेनन्स राहतात त्याच्या हिशोबाने.
हम्म. ओके, याच्यामध्ये साईज वेगवेगळी मिळेल ना?
साईज भेटेल, मॉडेल्स भेटेल त्याच्यामध्ये, बघू शकताय बघा, सर्व व्हेरायटीज ऑफ मॉडेल्स पण भेटेल.
ओके ओके.
जसं स्टील आहे त्याच्यामध्ये नॉनस्टिक आहे आपल्याकडे, अनोडाईज असतात, कॅसरोल्स असतात.
येस, नॉनस्टिकमध्ये सुद्धा बरेच यांच्याकडे आपण पाहू शकतो, बरेच आपल्याला इथे वेगवेगळ्या तऱ्हेचे युटेन्सिल्स आहेत ना ते पाहता येतील. तुम्ही गिफ्ट म्हणून यूज देऊ शकता किंवा तुमच्या घरी सुद्धा तुम्ही हे तुमच्यासाठी यूज करू शकता. असे वेगवेगळे प्रोडक्ट आहेत या शॉपवरती, त्यामुळे नक्की एकदा या शॉपला व्हिजिट करा. तुम्ही शॉपसुद्धा पाहू शकता कसं आहे ते. बऱ्याच व्हरायटीज, बऱ्याच गोष्टी अशा आहेत ज्या तुम्ही तुमच्यासाठी दुसऱ्यांसाठी घेऊन जाऊ शकता. तर मग म्हणजे तुम्ही यांच्या दुकानामध्ये पाहिले किती ऑप्शन्स आहेत ते युटेन्सिल्समध्ये म्हणा, कोणाला गिफ्ट देण्यासाठी म्हणा, स्वतःला यूज करण्यासाठी म्हणा, बरेच काही आहेत प्रोडक्ट्स. भरपूर काही असे आहेत प्रोडक्ट्स जे तांबे म्हणा, पितळ म्हणा किंवा प्लॅस्टिक, काच, ॲल्युमिनियम अशा वेगवेगळ्या स्टील अशा वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत. तेव्हा नक्की एकदा ह्या शॉपला व्हिजिट करा. आपल्या dombivli वेस्टचं हे खूप चांगलं शॉप आहे, तिथे तुम्हाला बऱ्याचशा व्हरायटीज इथे नक्कीच पाहता येतील. आणि I hope तुम्हाला हा आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यावर जे बेल बटन आहे ते क्लिक करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये नवीन काही गोष्टींसोबत. Bye bye.